तेव्हा मी पहिल्यांदा शूटिंग बघितलं. मी दादरला काहीतरी खरेदीनिमित्त गेलो होतो आणि प्रकाश हॉटेलमध्ये शूटिंग सुरू होतं आणि मी वाकून वाकून बघत होतो, तर त्यांनी ना शटर बंद केलं. तर मी त्याच बस स्टॉपला प्रकाश हॉटेलच्या बाहेर उभा होतो की मला हे बघायचं आहे म्हणून. मग गर्दी हळूहळू पांगायला लागली, मग अर्ध शटर उघडं झालं आणि मग मी त्या शटरच्या खालून वाकून मी बघत होतो की काय चाललंय ते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच tu bhetshi navyane ही मालिका आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत या मालिकेचे दिग्दर्शक Ajay mayekar सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. मस्त, उत्तम.
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियामध्ये आणि सगळ्यात आधी अभिनंदन, कारण का मालिका विश्वामधली ही अशी पहिली मालिका आहे जी AI तंत्रज्ञानाच्या मदतीने केली जाणार आहे आणि फार उत्सुकता आहे प्रेक्षकांना. पण सर, मला सगळ्यात आधी सांगा, तुम्ही जर ठरवलंच आहे का की मालिका करायची ती मोठ्या मोठ्या सगळ्या कलाकारांबरोबरच करायची?
नाही, काही योग जुळून येतात. म्हणजे आधीची मालिका श्रेयस बरोबरची आणि आत्ताची मालिका ही सुबोध बरोबरची, हे हा योग आहे आणि माझ्यावरचा विश्वास आहे, आमच्यावरचा विश्वास आहे बेसिकली की अशा प्रकारचं प्रोजेक्ट आम्हाला सोनी मराठीनी करायला दिलं तर खरंच आता हे म्हणजे नशीब म्हणावं की काम, तर आम्ही ते चांगल्या पद्धतीनेच करू.
क्या बात आहे. आणि तुमच्या आत्तापर्यंतच्या मालिकांची यादी बघितली तर ती खूप मोठी आणि तुम्ही फार वेगवेगळ्या पद्धतीच्या मालिका दिग्दर्शित केल्या. पण दिग्दर्शक म्हणून प्रत्येक मालिकेच्या दरम्यान तुम्हाला एक स्वतःमध्येच कोणती गोष्ट नव्याने सापडते?
नव्याने सापडते म्हणजे काय होतं ना की मी ज्या मालिका केल्या ना त्यात काहीतरी एक चॅलेंज होतं प्रत्येक मालिकेमध्ये, की जसं जर म्हणायचं झालं तर काही दिया परदेस आम्ही ॲक्च्युअल एका 2 BHKमध्ये आम्ही शूट केलं होतं त्यावेळेस. तर त्यावेळेस 2 BHKमध्ये ॲक्च्युअल फ्लॅटमध्ये शूटिंग असं तोपर्यंत कोणी केलं नव्हतं किंवा होणार नव्हतं. तर ते त्यावेळेस एक वेगळं चॅलेंज होतं. आंबेडकर करताना एक वेगळं चॅलेंज होतं. तसंच आता ही मालिका करताना एक वेगळं चॅलेंज आहे. जेव्हा गोष्ट ऐकवली आणि त्यांनी मला सरांनी त्यावेळेस मला सांगितलं की अशा अशा प्रकारचं आहे, त्यावेळेस मला असं झालं होतं की ग्लोबली हे पहिल्यांदा होणार आहे आणि हे खूप मोठं चॅलेंज आहे. म्हणजे हे एखाद्या फिल्मपेक्षाही खूप मोठं चॅलेंज आहे, कारण डेली हे एपिसोड टेलिकास्ट होणार आहे आणि ते AI करून ते होणार आहे. तर मी म्हटलं सर हे कसं काय होणार आहे? तर हे चॅलेंज त्यांनी आम्हाला सांगितलं एक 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 गोष्टी आणि ते रोज करून आपण ते सादरीकरण करणं, तर हे मला चॅलेंजिंग वाटलं म्हणून ही मालिका मी करायला लगेच हो म्हणालो, कारण हे परत कधी करायला नाही मिळणार म्हणून मी हो म्हणालो आणि मजा येते ही चॅलेंज स्वीकारलं.
क्या बात आहे सर. आणि दिग्दर्शकाला कायमच कॅप्टन ऑफ the ship म्हटलं जातं आणि दिग्दर्शक हा एक अशी व्यक्ती असतो, असा एक कलाकार असतो पडद्यामागचा की त्याचा प्रत्येकाला ऐकावंच लागतं, मग तो कलाकार कितीही मोठा असू देत. तर मला ऐकायला आवडेल तुमच्याकडून, ज्यावेळेला तुमच्यासमोर subodh bhave सरांसारखा किंवा shreyas talpade एक कलाकार मोठा असतो, त्यावेळेस तुम्हाला त्यांना किती धाक दाखवावा लागतो आणि ते धाक त्यांना दाखवण्याचं तुम्हाला काही दडपण असतं का?
नाही, खरं तर असं प्रत्येकाला वाटतं, पण श्रेयस सर असो किंवा सुबोध सर असो, दोघंही इतके चांगले अभिनेते आहेत आणि मुरलेले अभिनेते आहेत. आणि काय आहे की एकदा सीन काय आहे, शॉट काय आहे, हे इतकं काम केल्यानंतर त्यांना पण माहिती आहे. तर त्यांच्याबरोबर काम करताना दडपण नाही येत मला खरं तर, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीची क्लिअरिटी असते की कुठे बघायचं, काय बघायचं, सगळंच एकंदर. तर मला सगळ्यात दडपण आलेलं आहे ती ही गोष्ट आता सादर करून आणि लोकांना ती आवडण्याचं. सुबोध सर किंवा श्रेयस सर मला कधीही काम करायला आवडेल असेच आहेत ते, त्यामुळे दोघंही डार्लिंग्स आहेत.
क्या बात आहे. आणि सर, तुम्हाला दिग्दर्शक म्हणून तर आम्ही बघतोच आहोत, वेगवेगळ्या मालिकांच्या रूपाने आम्हाला छान छान कथा पाहायला मिळत आहेत, पण तुमची ही सुरुवात कधी आणि केव्हापासून झाली आणि कोणत्या क्षणी असं वाटलं की आपण या क्षेत्रामध्ये यावं आणि दिग्दर्शक म्हणून आपण करिअर करावं?
नाही, मला क्षेत्रात यावंसं असं वाटलं जेव्हा मी पहिल्यांदा शूटिंग बघितलं. मी दादरला काहीतरी खरेदीनिमित्त गेलो होतो आणि प्रकाश हॉटेलमध्ये शूटिंग सुरू होतं आणि मी वाकून वाकून बघत होतो, तर त्यांनी ना शटर बंद केलं. तर मी त्याच बसस्टॉपला प्रकाश हॉटेलच्या बाहेर उभा होतो की मला हे बघायचं आहे म्हणून. मग गर्दी हळूहळू पांगायला लागली, मग अर्ध शटर उघडं झालं आणि मग मी त्या शटरच्या खालून वाकून मी बघत होतो की काय चाललंय ते. तर प्रदीप पटवर्धन आणि अजून एक अभिनेते, त्यांचं शूटिंग सुरू होतं ते. तर ते मला इतकं ते आवडलं ते सगळं जे चाललं आहे ते. म्हटलं हे त्यावेळेस मी शाळा जस्ट 9वी 10वीला होतो आणि मी ते लपून लपून बघितलं आणि मला ते खूप आवडलं. मी कोणाला सांगितलं नाही, कारण आमच्या घरामध्ये कोणी नाटक क्षेत्रात किंवा इंडस्ट्रीमध्ये नाही. तर त्यानंतर मग कॉलेज सुरू झालं, मग नाटक आलं, रिहर्सलला जायचं, मग अशा करत करत गोष्टी आल्या. आणि मी काही वर्ष थिएटर पण केलं, आविष्कारमधनं पण केलं, व्यावसायिक नाटकातनं पण कामं केली. त्याच्यामुळे ते करता करता मला सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करायची संधी मिळाली, ती हिंदीमध्ये मिळाली. तेव्हा मी संजय खान जे आहेत त्यांच्या कंपनीमध्ये मी जॉईन झालो आणि त्यांच्याकडे त्यांची जी मुलगी आहे फराह खान, त्या फराह खान प्रोडक्शनमध्ये मी ॲज अ सहाय्यक दिग्दर्शक म्हणून सुरू झालो, रुजू झालो आणि तिथून माझी सुरुवात झाली. तर त्यावेळेस तिथलं जे काम होतं आणि काम करायची पद्धत होती ती वेगळी, अतिशय वेगळी होती. त्यावेळेस बीटावरती सगळं काम व्हायचं, आतासारखं डिजिटल नव्हतं. तर त्यावेळेस त्या शूटिंग झाल्यानंतर त्या बीटा घेऊन एडिटला जा, मग ते सगळं लाईनअप करा आणि मग तिथून घरी जा, मग परत सकाळी या, असं ती सुरुवात झाली होती. आणि त्यात खूप खूप म्हणजे खूप म्हणजे दिवसाची रात्र करायला लागायची त्यावेळेस आणि झोप व्हायची नाही. त्यामुळे घरातल्यांनी सांगितलं, अरे सोडून दे, बस झालं, काहीतरी नोकरी धंदा बघ. पण काय की थोडीशी काहीतरी ऊर्जा म्हणा किंवा काहीतरी खाज म्हणा माझी <laughs> की मला नाही नाही मला करायचं तर यातच करायचं आहे. तर माझ्या घरातल्या सगळ्यांनी माझ्यासमोर डोकं फोडून झालं होतं, हे सोडून दे, हे आपल्याला जमणार नाही. पण ते जिद्दीने, माझ्यातली जिद्द म्हणा किंवा माझ्यातला तो हे म्हणा की तो मला ठेवून कायम इथपर्यंत घेऊन आला. आणि त्यानंतर मग हिंदीत मी अनुराग बसू यांना असिस्ट केलं काही सिरियल्सना. आणि मग असं करता करता एक दिवस मग मराठीमध्ये हे काम करायला लागलो. आणि मराठीमध्ये काम करायला लागलो तर मग मराठीमध्ये एक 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 मालिका करत राहिलो. आणि मग बाकीचं सगळं तर तुम्हाला माहितीच आहे की काय झालं ते. पण अशी सुरुवात अशी झाली होती. तर मी खूप मध्यमवर्गीय घरातला मुलगा आहे, अगदी चार चौघासारखा. त्यामुळे या क्षेत्रामध्ये ये असं माझ्या घरातल्यांना वाटत नव्हतं, कारण त्यांना माहितीच नव्हतं क्षेत्र काय आहे ते. की प्रत्येकाला जसं वाटतं की गव्हर्नमेंट जॉब कुठला तरी कर आणि मग पार्ट टाईम म्हणून हे तू कर, तसं माझ्या घरातल्यांनी पण सांगितलं होतं. पण माझ्या मनातली इच्छा आणि मला हेच करायचं होतं, त्यामुळे मी हे करत राहिलो. आणि देवाचे आभार की इथपर्यंत त्या मेहनतीने मी आलो. येस,
तुम्ही मूळचे कुठचे आहात?
रत्नागिरी.
अच्छा, रत्नागिरीचे, आमच्या कोकणातले.
हो. <laughs>
क्या बात आहे. आणि आता तुम्ही आता सांगत होता तर मला एक गोष्ट जाणवली, tu bhetshi navyane जसे आम्हाला दोन काळ वेगवेगळे बघायला मिळणार, मला वाटतं हे कसे दिग्दर्शक आहेत ज्यांनी दिग्दर्शनामधले सुद्धा दोन काळ आता ते अनुभवत आहेत. जे तुम्ही आता सांगितलात की जुन्या काळी ज्या वेळेला तुम्ही सुरुवात केली तेव्हा खूप वेगळी पद्धत होती आणि आता नवीन नवीन तंत्रज्ञान आलं त्याच्यामुळे खूप वेगळ्या गोष्टी आणि खूप सोपं झालंय. तर ही मला वाटतं एक फार छान गोष्ट आणि खूप छान योगायोग आहे हा.
हो, खरंच योगायोग आहे. कारण मला आठवतंय कॉलेजमध्ये पण मोबाईल नव्हते, की एखाद दुसऱ्याकडे त्यावेळेस मोबाईल होता आणि ते खूप महाग होते त्यावेळेस. आणि PCOवरती जसं आता प्रोमोमध्ये बघितलं की खरंच रांग लागायची की कोणाला फोन करायचा असेल तर, किंवा घरामध्ये कोणाच्या फोन असेल तर अरे निरोप द्यायचे एवढे 1 रुपये द्या हां, असं पण असायचं त्यावेळेस. आणि तिथून ते मोबाईल पेजर आले, मग पेजर नंतर मग मोबाईल आले. आणि ज्यावेळेस शूटिंग आम्ही सुरू केलं होतं किंवा संदीप करत होता त्यावेळेस बीटावरती शूटिंग करायचो, मला वाटतं बीटावरती शूटिंग करायचो आणि मग ते जायचं, मग हाय बँडवरती ते सगळं एडिट व्हायचं, मग खूप वेळ लागायचा त्या गोष्टीला. आता इतकं सगळं फास्ट झालंय आणि हे फास्ट म्हणजे AI वरती काम करतोय हे मलाच एक स्वप्न आहे आणि हे स्वप्नवत गोष्ट आहे ही. आणि पण तरीही मला एक गोष्ट नमूद करायची अशी की AI हे टूल आहे एक, आणि ते गोष्टीला पुढे नेण्यासाठीचं आहे. पण इतकी वर्ष जी काय काम चालू आहे मराठी टेलिव्हिजन क्षेत्रामध्ये, ते फक्त कॉन्टेंटवरती काम चालू आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे लेखकांना जातं, कारण कॉन्टेंट is the king आणि तो कधीही बाजूला होणार नाही. त्या कॉन्टेंटमुळे एखादी मालिका घडते आणि त्या कॉन्टेंटला बघायला लोक येतात असं मला वाटतं.
क्या बात आहे. आणि प्रोमोजवरून तर प्रेक्षकांची उत्सुकता ताणली जाते आता की कधी एकदा मालिका सुरू होते आणि काय पाहायला मिळणार आहे. छान एक वेगळी लव्ह स्टोरी आहे. तुमची लव्ह स्टोरी कशी होती किंवा तुम्ही असं कधी कॉलेज डेजमध्ये असताना असं कधी काय काय उपद्व्याप केलेत का की जे आता ह्याच्यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतंय किंवा आता पुढे बघायला मिळणार आहे?
खूप उपद्व्याप केले मी. <laughs> म्हणजे माझी लव्ह स्टोरी म्हणजे खरंच लव्ह स्टोरी अशी अशाच याच्यापेक्षा पुढची आहे.
खरंच?
ऐकायला आवडेल आता.
हो, मी तुला नंतर काहीतरी सांगेन, कळलं. कारण त्यावेळेस मी पण लव्ह मॅरेजच केला आणि ते अर्थातच दोघांच्याही घरी मान्य नव्हतं, त्यांना खूप समजवायला लागलं. कारण मी या क्षेत्रात असल्यामुळे कुठल्याही मुलीच्या घरून अरे जावई कमवतो किती हा पहिला प्रश्न असतोच, आणि किंवा गव्हर्नमेंट जॉब आहे का त्याला, किंवा बँकेमध्ये कामाला आहे का. आणि त्यावेळेस मी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करत होतो. पण त्यावेळेस त्यांना मान्यच नव्हतं की या क्षेत्रामधला माणूस आम्हाला नको आहे किंवा आमच्या मुलीला नको आहे, असं सगळं होतं ते. पण आम्ही लव्ह मॅरेज केलं दोघांच्याही घरी विरोध असताना. आणि मग पुढचं जे आहे ते आत्ता ही परिस्थिती आहे की आलात का, जेवलात का, असे सासू सासरे विचारतात किंवा माझ्याकडून पण विचारतात. तर काय होतं की मध्यमवर्गीय घरांमध्ये हे माहिती नसतं की या क्षेत्रामध्ये किती पद्धतीने काम चालतं आणि किती काय पद्धतीने. तर माझं स्वतःचं पण असं म्हणणं आहे की मराठी मुलांनी या क्षेत्रात येऊन काम करायला पाहिजे खरं तर. म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट्स इथे काम करतात, फक्त ॲक्टिंग हे एक क्षेत्र आहे, पण माझं असं म्हणणं आहे की त्याच्याबरोबर मेकअप आहे, कॅमेरा आहे, एडिटिंग आहे, जे तुम्हाला रोजगार देऊ शकतील. ती बाहेरची मुलं येऊन इकडे येतात आणि शिकतात. तर त्याच्यापेक्षा मला असं वाटतं मराठी मुलांनी सिरियसली या गोष्टीत घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
Thank you so much. फार छान वाटलं आणि स्टोरी मी पूर्ण ऐकायला परत येणार आहे सेटवरती, त्यावेळेस मला आवडेल ऐकायला. <laughs> Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.